सर्वांना ख्रिस्त सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की यहोवा परमेश्वराने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्रित केलं आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ऑनलाईनच्या माध्यमातून त्याच्या सानिध्यामध्ये जाण्याची सुसंधी दिली, म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने यहोवा देवबाप्पाचे आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे मीठ, प्रकाश आणि सुगंध. मीठ, प्रकाश आणि सुगंध. आणि याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. सुरुवातीला जी वचनं मी आपल्यासाठी वाचू इच्छितो ती शुभवर्तमानातील आहेत. संत मत्तयकृत शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय तेरा आणि चौदा वचनं मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आपल्याला सांगत आहे, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणाच गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसांच्या पायाखाली तुडविले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. तुम्ही जगाचा प्रकाश आहात, डोंगरावर वसलेले नगर लपू शकत नाही. हे सुरुवातीची वचनं घेतलेली आहेत आणि आता आम्ही आपल्या समोर मुद्दे ठेवू इच्छितो. आणि सगळ्यात पहिला मुद्दा मी आपल्या समोर ठेवत आहे, मीठ चव आणतं. मीठ चव आणतं. आणि हा मुद्दा स्पष्ट करण्याकरिता पवित्र शास्त्रामधून योब याचा सहावा अध्याय सहावं वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. योब सहा सहा, बेचव वस्तू मिठाशिवाय खातात काय? बेचव वस्तू मिठाशिवाय खातात का? हे आपल्याला पवित्र शास्त्रातील योब सहावा अध्याय सहाव्या अध्यायातील वचन आहे, सहाव्या अध्यायातील सहावं वचन. जर भाजीला आपण खात आहोत आणि त्या भाजीमध्ये मीठ नाही तर आपल्याला लक्षात येतं की मीठ नाही, चव लागत नाही, बेचवपणा आपल्याला त्या भाजीचा किंवा इतर कुठला खाद्यपदार्थ असेल जो की आपण चपाती संगती भाता संगती खात असतो, त्याच्यामध्ये जर मीठ नसलं तर बेचवपणा आपल्याला वाटतो. मीठ चव आणतं हा मी मुद्दा घेतलेला आहे. योब सहा सहा हे वचन वाचलेलं आहे आणि मी हे याकरिता सांगत आहे, जसं मीठ अन्नाला चव आणतं तसं ख्रिस्ती जीवन जगत असताना जर आपण ख्रिस्ती जीवन जगत आहोत तर ख्रिस्ती जीवन या भूतलावरती जीवन जगत असताना समाजाला आणि आपल्या परिसराला अर्थ आणि गोडवा आणतं. ख्रिस्ती जीवन आपल्याला ख्रिस्ताने जे सांगितलेलं आहे ते करत आपण व्यतीत करू शकतो आणि ख्रिस्ताने आपल्या जीवनामध्ये अर्थभरित गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या की आपण केल्या पाहिजेत. पवित्र शास्त्रातून आपण त्या घेऊ शकतो.
आणि म्हणून ख्रिस्ती जीवन मिठासारखं आहे आणि त्या मिठामुळे आपल्या जीवनामध्ये एक चव येते. समाजामध्ये आपण गोडवा आणि अर्थ निर्माण करू शकतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. भाजी मिठाशिवाय जशी बेचव आहे त्याचप्रमाणे ख्रिस्ती जीवन ख्रिस्ताशिवाय बेचव आहे. ख्रिस्ती जीवन ख्रिस्ताशिवाय बेचव आहे. ख्रिस्ताशिवाय आपण ख्रिस्ती जीवन जगू शकत नाही. म्हणून ख्रिस्त धारण केला तर त्याला महत्व आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. यावेळेस दुसऱ्या मुद्द्याकडे मी आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करतो, कृपया करून लक्ष द्या. दुसरा मुद्दा मी घेतलेला आहे, मीठ जतन करते. मीठ जतन करते. त्याकरिता वचन वाचतो, लक्ष द्या. कलस्सैकरांस पत्र चौथा अध्याय सहावं वचन. वचन सांगतं, तुमचे बोलणे सर्वदा कृपायुक्त मिठाने रुचकर केल्यासारखे असावे. तुमचे बोलणे सर्वदा कृपायुक्त मिठाने रुचकर केल्यासारखे असावे. मीठ जतन करतं आणि मीठ जतन करतं हा शब्द मी याकरिता वापरला आहे. मीठ अन्न पदार्थ, खूप सारे अन्न पदार्थ खराब होऊ देत नाही. मीठ लावल्यानंतर त्या अन्न पदार्थाला जास्त दिवस टिकण्यासाठी शक्यता मिळते, जास्त दिवस ते अन्न टिकू शकतं. विशेष करून जर मांसाहार असला तर निश्चित अर्थाने तो मीठ लावल्यानंतर जास्त काळ, जास्त दिवस टिकतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. मीठ अन्न खराब होऊ देत नाही. जास्त प्रमाणामध्ये आपण मांसाहाराचा जर उल्लेख केला किंवा उदाहरण घेतलं तर जे फिश असतात त्या फिशला मीठ लावलं जातं आणि ते दीर्घकाळ, खूप दीर्घकाळ म्हणजे खूप साऱ्या दिवस, जास्तीत जास्त दिवस ते टिकत असतात, हे आपल्यालाही माहिती आहे. त्याचप्रमाणे ख्रिस्ती जीवन जगत असताना समाज आपण बघत असतो, समाजामध्ये वावरत असतो आणि जीवनामध्ये जर कुठल्या गोष्टी चुकीच्या दिशेने चाललेल्या आहेत तर आपण निश्चित अर्थाने त्या रोखण्यासाठी यशस्वी होऊ शकतो. मीठ जतन करतं. त्याचप्रमाणे ख्रिस्ती जीवन जर आपण जगत असलो तर आपल्या जीवनाकडे बघून इतरांच्या जीवनाचं जतन होईल, हे मी आपल्याला सांगतो. खूप सारे लोक इतरांच्या जीवनामधून शिकतात, इतरांच्या जीवनाकडे पाहून त्या रीतीने करण्याचा प्रयत्न करतात. जगिक दृष्टिकोनातून पाहिलं जर एखाद्या एखादा व्यक्ती सकाळी लवकर उठत आहे, तो कसरत करत आहे, त्याचं शरीर चांगलं आहे, तर जे इतर मुलं आहेत ते त्याच्या शरीराकडे बघून, त्याच्या कसरती कसरतीकडे बघून स्वतः देखील त्या रीतीने करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, जर कुठली गोष्ट चुकीच्या दिशेने घेऊन चालली आहे जीवन जगत असताना कुठल्या ठराविक व्यक्तीला, तर निश्चित अर्थाने ख्रिस्ती जीवन जे आहे, जर तुम्ही जगत आहात, जर आपण जगत आहोत, तर त्या ख्रिस्ती जीवनामुळे इतरांचं जतन होऊ शकतं, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. ते वाचू शकतात, ते वाचतातही. आणि म्हणून दुसरा मुद्दा, मीठ हे जतन करते. नैतिकता जपणारं ख्रिस्ती जीवन आहे, नैतिकता जपणारं ख्रिस्ती जीवन आहे, असं या दुसऱ्या मुद्द्याचं स्पष्टीकरण करताना मी शेवटचं वाक्य या रीतीने सांगत आहे, नैतिकता जपणारं ख्रिस्ती जीवन आहे. तिसऱ्या मुद्द्याकडे येतो आणि तिसरा मुद्दा आहे प्रकाश अंधार हटवतो. प्रकाश अंधार हटवतो. त्याकरिता योहान कृत शुभवर्तमान आठवा अध्याय बारा वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. योहान आठ बारा वचन सांगतं, येशू पुन्हा त्यांना म्हणाला, मीच जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही. अंधारामध्ये एक छोटासा दिवा जरी लावला तरी देखील खूप मोठी मदत होते छोट्याशा दिव्याची. ज्यावेळेस अंधार होतो, आपण बघतो वीज ज्यावेळेस जाती, लाईट ज्यावेळेस जाती, त्यावेळेस आपण घरामध्ये छोटीशी छोटीशी मेणबत्ती लावतो, छोटासा दिवा लावतो, छोटासा लाईट लावतो, बॅटरीचा टॉर्च लावतो, परंतु तो खूप महत्त्वाचा ठरतो. घरातील स्त्रिया जर स्वयंपाक बनवत असतील तर त्यामध्ये त्यांना खूप मोठी मदत मिळते. जर लेकरं अभ्यास करत असतील तर त्या लेकरांना त्या प्रकाशाची खूप मोठी मदत होते. हे मी यासाठी सांगत आहे, जर छोटासा दिवा, छोटीशी मेणबत्ती, छोटीशी टॉर्च त्या प्रकाशाला देऊ शकतील, त्या प्रकाशामध्ये स्वयंपाक करता येतो, अभ्यास करता येतो, तर वचन आपल्याला सांगतं, प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, मी जगाचा प्रकाश आहे. आणि जगाचा प्रकाश जर आपल्याला मिळाला तर आपण पूर्णपणे उजळून जाऊ, आपण पूर्णपणे उजळून जाऊ. आणि जर आपण उजळून गेलो तर आपण इतरांना देखील प्रकाश प्रकाशामध्ये आणण्यासाठी यशस्वी होऊ शकतो. जगाचा प्रकाश जर आपल्याकडे आहे, ज्याने सूर्याची निर्मिती केली, ज्याने चंद्राची निर्मिती केली, ज्याने कितीतरी खूप असंख्य असे तारे निर्माण केले, असा निर्माण करता परमेश्वर, त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा आपल्याला शुभवर्तमानामधून योहानकृत शुभवर्तमान आठवा अध्यायातील बारा वचन त्यामधून सांगत आहे, मी जगाचा प्रकाश आहे. आणि त्या जगाच्या प्रकाशामुळे आपण खरोखर उजळून जाणार आणि उजळून जातोही, हे आपण देखील अनुभवलं असेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, त्याद्वारे आपण इतरांना योग्य यथार्थ अशा जीवनामध्ये, अशा मार्गामध्ये आणण्यासाठी यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून तिसरा मुद्दा, प्रकाश अंधार हटवतो पूर्णपणे. आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे जो अंधार आहे तो तो बाजूला करेल आणि आपल्याला उजळून टाकेल, हे यामधून आपण शिकतो. यावेळेस चौथ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. चौथा मुद्दा घेतला आहे, सुगंध बलिदाना व साक्षीचा असावा. सुगंध बलिदानाचा व साक्षीचा असावा.
वचन याकरिता घेतलं आहे इफिसकरांस पत्र पाचवा अध्याय दुसरं वचन, आणि वचन आपल्याला सांगतं, ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरिता अर्पण व यज्ञ म्हणून दिले. परत एकदा वचन वाचतो, इफिसकरांस पत्र पाचवा अध्याय दुसरं वचन, ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरिता अर्पण व यज्ञ म्हणून दिले. आपल्यासाठी त्याने स्वतःला अर्पण आणि यज्ञ म्हणून दिलं. का? कारण की देवाला, ख्रिस्ताने तुम्हाला प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा. सुवास म्हणजे सुगंध, देवाला सुगा-, सुगंध मिळावा म्हणून ख्रिस्ताने आपल्यावरती प्रीती या रीतीने केली. आपल्यासाठी त्याने स्वतःचा जीव अर्पण केला, यज्ञ स्वतःच्या जीवाचा दिला. हे यामधून आपण शिकतो, यामधून आपण समजतो. आणि म्हणून जीवन जगत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, ख्रिस्ती जीवन केवळ समाजासाठी आकर्षक सुगंध पसरवणारा नसून, समाजासाठी खूप साऱ्या गोष्टी आपण करत असतो जीवन जगत असताना, परंतु फक्त समाजामध्ये आकर्षक जीवन जगून आकर्षकरित्या सुगंध पसरवणारं नसावं, तर देवाकरिता अर्पण होणारं पवित्र बलिदान असावं, देवासाठी उपयोगात येणारं आपलं जीवन असावं. आणि म्हणून आपल्या शब्दांनी, आपल्या कृतींनी, आपल्या प्रार्थनांनी आणि आपल्या जीवनशैलीने आपण जिथे जाऊ तिथे ख्रिस्ताचा सुगंध पसरवला पाहिजे. परत एकदा सांगतो, आपल्या शब्दांनी, आपल्या कृतींनी, आपल्या प्रार्थनांनी आणि आपल्या जीवनशैलीने आपण जिथं जाऊ तिथं ख्रिस्ताचा सुगंध आपण पसरवला पाहिजे. म्हणजे काय, ख्रिस्त जसा तशी आपली प्रतिमा आपण उमटवली पाहिजे. ख्रिस्त जसा आहे तसं आपण देखील आपल्या शब्दांमधून, आपल्या कृतींमधून, आपल्या स्टाईलमधून, आपल्या जीवनशैलीमधून आणि आपल्या प्रेयर लाईफने, आपल्या प्रार्थनामधून आपण ते दाखवणं आणि इतरांनी ते पाहणं हे गरजेचं आहे. आपण ते पूर्णपणे केलं पाहिजे. ह्या सर्व चारी गोष्टी आपण आपल्या जीवनामधून ख्रिस्त दिसण्यासाठी कसं दाखवता येईल यासाठी परिश्रम केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आणि म्हणून आजचा हा संदेश मीठ, प्रकाश आणि सुगंध या विषयावरती आपण ऐकला. आणि म्हणून सांगता करत असताना मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, मिठासारखं चव देणारं आपलं जीवन पाहिजे, मिठासारखं चव देणारं आपलं जीवन पाहिजे, प्रकाशासारखं मार्ग दाखवणारं आपलं जीवन पाहिजे, प्रकाशासारखं मार्ग दाखवणारं आपलं जीवन पाहिजे आणि सुगंधासारखं बलिदान अर्पण करणारं आपलं जीवन पाहिजे, सुगंधासारखं बलिदान अर्पण करणारं आपलं जीवन पाहिजे. ख्रिस्ती जीवन या रीतीने असावं. आणि मीठ, प्रकाश आणि सुगंध आपल्याला या इथून पुढच्या दिवसामध्ये होता येईल का? आणि होता येत असेल तर निश्चित अर्थाने आपण देवराज्याच्या वाढीसाठी खरोखर प्रयत्न करत आहोत असा त्याचा अर्थ होतो. मीठ, प्रकाश आणि सुगंध जर आपल्याला होता आलं तर देवराज्याच्या वाढीसाठी आपला निश्चित अर्थाने हातभार आहे, आपला निश्चित अर्थाने देवबाप उपयोग करून घेत आहे असा त्याचा अर्थ होतो. प्रभू परमेश्वर करो या छोट्याशा संदेशाद्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, मिठासारखं प्रिय परमेश्वरा चव आणणार प्रिय परमेश्वरा आमचं जीवन करण्यासाठी तू सहाय्य कर, मदत कर. प्रिय परमेश्वरा, त्याचप्रमाणे प्रकाश होऊन उजळून जाऊन इतरांना योग्य यथार्थ मार्गावरती आणण्यासाठी, इतरांच्या जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा एक प्रकाशाचं कारण होण्यासाठी प्रिय प्रभू आम्हाला तू त्या रीतीने तयार कर. प्रिय प्रभू, प्रार्थना करतो, सुगंध पसरवणारं, पावित्र्य जपणारं प्रिय परमेश्वरा ख्रिस्ती जीवनामध्ये शब्दांनी, कृतींनी, आमच्या प्रार्थनेच्या जीवनाने आणि प्रिय परमेश्वरा आमच्या जीवनशैलीने तुझा सुगंध ख्रिस्त नावाचा सर्वत्र पसरवण्यासाठी आम्हाला तू उपयोगात आण. प्रिय प्रभू, जर काही चूक, अपराध, पाप आम्हाकडून झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेलं आहे ते परमगौरवामध्ये उंचवून घे आणि त्याचं प्रतिफळ आम्हाला दिल्या वाचून राहू नको. पुन्हा एकदा आम्ही सर्वजण तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तू ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापांनी दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.